Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे नऊ वाजलेले आहेत आणि किचनची थोडीफार कामं आवरलेली, थोडीफार राहिलेली आहेत. म्हणजे नाश्ता झालेला आहे. आज नाश्त्यामध्ये मी डोसा, ताजा म्हणजे ताजा नारळ नव्हतं, सुक्या नारळाची चटणी आणि बटाट्याची भाजी बनवलेली आहे. दिनेशचं खाणंपिणं झालेलं आहे आणि पप्पांसाठी घेऊन गेलेला आहे तो गॅरेजला आणि बाबांचीही आंघोळ पण झालेली आहे. तोपर्यंत मी इकडे बनवत आहे भाजी. म्हणजे आज मी मटकीची भाजी बनवत आहे, कारण बटाट्याची भाजी बनलेली आहे पण ते बाबा खाणार नाहीत. आणि चटणी डोसा हे पण म्हणजे मनात आल्यासारखं आहे, कधी खातात नाहीतरी म्हणतात की भाकर भाजीच दे, म्हणजे त्यांना एक सवय आहे भाकर भाजी जेवण म्हणजे पोट भरल्यासारखं होतं त्यांचं, त्यामुळे त्यांच्यासाठी इकडं भाजीच बनत आहे. तर तुम्ही विचारत होते पॅन कितीला पडलेला आहे, तर याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. याची किंमत जवळपास दोन हजारच्या जवळपास आहे, कारण याची क्वालिटी पण खूप छान आहे. म्हणजे आपण काही भाज्या वगैरे बनवलं किंवा काही भाजणीचं काम केलं करपणार नाहीत, व्यवस्थित भाजलं जातं, छान आहे क्वालिटी. त्या तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर चेक करा आणि ऑर्डर करू शकता घर बसल्या. तर इकडं मी थोडासा कांदा जास्तच घेतलेला आहे. या पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे, परतून घेतलं. कांद्याचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की त्यामध्ये मी ही मटकीची शेंग मी टाकलेली आहे. म्हणजे शेंग ना मी अर्धवट शिजवून घेतलेली होती, कारण आणून तीन चार दिवस झाला आणि कसं आहे ना, आता उन्हाळा दिवस आहे, गरमी आहे, त्यामुळे ते ठेवल्या ठेवल्या सुकल्यासारखे होतात. म्हणून मी काय केलं, थोडंसं अर्धवट शिजवून घेतलं, थोडंसं मीठ टाकून मी आणि इकडं तडका दिलेला आहे. म्हणजे खूप छान होती भाजी अशा पद्धतीनं. आणि जे बाकीचे मसा मसाले ते टाकलेले आहेत. तर भाजी इकडं बनत आहे, तोपर्यंत जे बाकीचं बेटर मी ठेवलेलं होतं ते पण मी डोसे बनवत आहे. म्हणजे बाबांना पण होईल आणि <laughs> मी पण आणखी नाश्ता वगैरे केलेला नाही आहे. तर इकडे मी बाकीचे डोसे बनवून घेते. बघू शकता एकदम छान असे क्रिस्पी डोसे बनवून तयार झालेले आहेत. जसं आपण बाहेर गेलो हॉटेलमध्ये वगैरे तिथे भेटतात ना, तशाच पद्धतीनं <laughs> क्रिस्पी झालेले आहेत. कशा पद्धतीने मी बेटर बनवला अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ नाही बघितला आताही बघू शकता, म्हणजे पूर्ण प्रोसेसिंग तुम्हाला समजेल. तर इकडे बघू शकता छान क्रिस्पी क्रिस्पी डोसा बनवून तयार झालेला आहे. तर इकडं पॅनमध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कॉटनच्या कपड्याने छान पुसून घेतलेलं आहे पूर्ण पाणी आणि यावरती मी बेटर टाकून पसरवून घेतलेलं आहे. म्हणजे छान कडक डोसे म्हणून तयार होतात. आणि बाबांसाठी मी थोडेसे मऊमधून डोसे काढले, कारण एकदम कडक बनले तर त्यांना व्यवस्थित खाता येत नाही, त्यामुळे बाबांसाठी असे सॉफ्ट सॉफ्ट डोसे बनलेले आहेत, इकडे बघू शकता तुम्ही. आणि बाबांसाठी इकडे मी मटकीची भाजी आणि चटणी दिलेली आहे, डोसा दिलेला आहे. तुम्ही म्हणसाल तर डोशासोबत <laughs> मटकीची भाजी कोण खातं, पण बाबा बटाट्याची भाजी खात नाही, त्यामुळे बाबांना मी हे दिलेलं आहे. तिकडे बाबांचं जेवण चालू झालेलं आहे. जोपर्यंत की बाबा जेवण म्हणजे डोसा खात आहे तोपर्यंत मी भाकरी बनवून घेते. आणि पुढची कामं तर खूप सारी आहेत, जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणलेलं आहे की पेंटिंग <laughs> पेंटिंगचं काम होणार आहे घरामध्ये, तर पसारा मला एक एक आवरायचं आहे, पण सुचत नाही की कुठला पसारा काढून कुठं ठेवायचं, कारण आता पूर्ण घरात पेंट देणार तर ते कुठं आणून ठेवू मी, पसाराही खूप सारा आहे.
तर विचार करूनच <laughs> डोकं काम करेना असं झालेलं आहे या वेळेमध्ये मला. तर असं काही सुचत नाही त्यावेळी मी जेवण करते. तर इकडं ही आहे माझी जेवण म्हणजे <laughs> ब्रेकफास्ट थाळी, गरमागरम डोसा, ताज्या नारळाची चटणी, बटाट्याची भाजी. तर पोटपूजा झालेली आहे. परत मग जितके भांडे झाले ते सगळे मी क्लीन करून घेतले. खूप सारे भांडे आज झालेले होते, कारण डोसा, इडली किंवा आप्या असा नाश्ता बनला तर भांडे पण तसेच होतात. तर सगळे हे घासून झालेले किचन काउंट स्वच्छ केलं आणि बघू शकता बेसिंगमध्ये पाणी थांबलेलं आहे, कारण याचं जे पाईप आहे ना ते जाम झालेलं आहे, पाणी जात नाही आहे. तर हे जे बेसिंगचं पाईप आहे ते मला धुवायचं आहे. म्हणजे महिना दोन महिन्यामध्ये ते भांड्याचं पाणी वगैरे चिकट वगैरे जाऊन ना ते खराब म्हणजे त्यामध्ये जाम होत असते, तर ते क्लीन करणं पण गरजेचं आहे. आणि यावेळी तर खूप दिवसाचा गॅप झालेला आहे, त्यामुळे ते पाणी जातच नव्हतं. म्हणजे दोन चार दिवस झाले विचार होता की पाणी व्यवस्थित जात नाही, ते स्वच्छ करायचं, पण या कामाचा गोंधळ इतका आहे की झालंच नाही मला. तर आज हे पाणी आता जातच नव्हतं, तर काही ऑप्शन नव्हतं माझ्याकडे. तर मी काय केलं, ते बेसिंगचं पाईप काढलं, बकेट लावलेलं आहे खाली आणि वरती जे बेसिंग आहे ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. मी जे हे गाळ वगैरे जे हे बसलेलं होतं कचरा वगैरे सगळं मी काढून घेतलेलं आहे, बकेटामध्ये स्वच्छ करून घेतलं. आणि हे बघू शकता पाणी किती गदळ निघालेलं आहे. आणि ते पाईप पण मी घेतलेलं आहे यामध्ये. आता बाहेर नेऊन ते पाईप स्वच्छ धुवून मग परत लावते. टी व्ही पण चालू आहे माझी, सात आठ दिवसभर गुणगुण गुणगुण टी व्हीची चालूच असते. तर इकडे हे पाईप मी अगोदर स्वच्छ धुवून घेते. बघू शकता वातावरण छान झालेलं आहे, एकदम छान झालेलं आहे वातावरण आजकालचं, खरंच छान वाटत आहे. तर इकडं पाईप जे आहे ना मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले आणि यामध्ये थोडंसं पाणी आणि जे हे लिक्विड आहे आपल्याकडे ते टाकायचं, किंवा ॲसिड असलं तरी पण चालतं, पण यावेळेस ना कुठलं लिक्विड टाकलं मी ना कुठलं ॲसिड वगैरे आहे घरामध्ये. तर मी काय केलं, जी निरमा येतो ना तोच टाकून मी छान याला धुवून घेतलेलं आहे आतमधनं. अशा पद्धतीने पाणी टाकलं आणि थोडंसं मी असं हे केलेलं आहे, तर सगळं ते जे ही घाण बसलेलं होतं ना सगळी निघून गेलेले आहे. आणि जे हे पाणी आहे खराब सगळं मी बाहेर फेकून दिलं. तर अशी काही एक्स्ट्राची कामं पण होतात, त्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो आणि जे रेग्युलर काम आहे त्याला लेट होतं, तसं झालेलं होतं. आणि जसं मी तुम्हाला म्हणलं की आता पूर्ण घरचा पसारा मला काढायचा आहे आणि बघावं तिकडं पसारा इतका भरलेला आहे, किचनमध्ये तरी सांगू नका तसं आहे. आणि किचनमध्येच काय प्रत्येक रूममध्ये मी पसारा ठेवलेला आहे. आणि जेव्हा आपण जागेवर ठेवतो त्यावेळी ते व्यवस्थित वाटतं आणि असं वाटतं की जास्त पसारा नाही आहे. पण जेव्हा आपण काढतो ना त्यावेळेस कळतं की किती पसारा आपण भरलेला आहे घरामध्ये. आणखीन आपली अपेक्षा असते की आणखीन ते घ्यायचं आहे, हे घ्यायचं आहे, सुरूच असतं आपल्या डोक्यामध्ये, चालूच असतात ह्या विचार की आपल्याला ते पण घ्यायचं आहे, आपल्याला हे पण घ्यायचं आहे, आणि असं एक एक करूनच खूप सारा पसारा झालेला आहे. तर असं बेसिंगचं काही मी धुवलं परत लावलेलं आहे आणि म्हणजे आता पाणी पण व्यवस्थित जात आहे. आणि तोपर्यंत दिनेश आलेला आहे आणि टुबाचं पोतं घेऊन आला, म्हणजे दोन पोते आहेत असं म्हणत होता आणि खूप वजन दिसत आहे, म्हणजे टूब खूप वजन असतात, तरी पण एकटाच घेऊन आलेला आहे, आवाज पण दिला नाही. म्हणजे बाईकवर घेऊन आला आणि तिथून एकटाच उचलून आतमध्ये आणला, आवाज पण मला दिलेला आणि मी माझ्या कामातच होते, तर बाहेर माझं लक्ष गेलं नाही आणि स्वतःच ते पोतं उचलून घेऊन आलेला आहे. तर आतमध्ये आणून टाकला. तर ते टुबाचं पण काम आहे. एक तर आता घरातला पसारा पण मला काढायचा आहे सगळा, आणि त्यामध्ये आता हे टुबाचे पोते पण आलेले आहेत. आता परत ते बेडरूममध्ये टुबं टाकणार, परत ते वरती ठेवणार, खूप गोंधळ आहे या वेळेमध्ये. तर असं जोपर्यंत की कामं आवरत होते तोपर्यंत मी कपडे पण मशीनला लावलेले होते, कपडे धुवून झालेले आहेत. इतकं बरं झालेलं की कपडे <laughs> स्वतःहून धुतात, नाहीतर वेगळे कपडे धुणं, बाहेर आणणं, धुणं याला पण भरपूर वेळ गेला असता मला, पण हे एक हेल्प झालेले आहे. तर सगळे कपडे मी फडकून फडकून अशा पद्धतीने उलटे करून मी उन्हाला टाकत असते, म्हणजे असं केल्याने कपड्याचा कलर चेंज होत नाही. आणि हवा खूप आहे ना, त्यामुळे दोन दोन चिमटे मी लावत आहे, एकदम पतंगासारखे कपडे उडत आहेत. तर सगळे कपडे मी उन्हाला टाकलेले आहेत आणि जे कपडे निळ म्हणजे आज नीळ वगैरे घातले नाही, मला लेट झालेला होता, कारण आज खूप सारी पेंडिंग कामं मला आवरायची होती, थोडंफार पसारा वगैरे मला आवरायचा होता, त्यामुळे मी जास्त आज <laughs> तामझाम केलेलं नाही आहे. कपडे मी काढले, उन्हाला टाकलेले आहेत आणि एका कपड्याला दोन दोन चिमटे लावलेत, म्हणजे ते हव्यानं उडू नये. आणि खाली जे पपईचं झाड आहे तिथं मी जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं होतं की तिथं थोडासा कचरा जमा झालेला होता आणि बाबा ते पेटवून दिलेलं होतं आणि ते पपईचं झाड, फुलाचं झाड, जीही झाडं होते ना त्याला ऊब लागलेली आहे आणि ते पपया पण जळाल्यासारखे झालेले आहेत. तर काल ते सगळ्या पपया तोडून टाकल्या दिनेशनं आणि एक पपई पिकलेली होती ती काढून घेतलेली आहे. आणि मग ते <laughs> बाकीचं जे आहे ना त्याला एक कपडा बांधलेला आहे. तर त्या झाडाला मला पाणी पण द्यायचं होतं, कारण अगोदरच ऊब लागून ते एकदम जळल्यासारखं झालेलं आहे आणि एक वरून अशी गरमी आहे, तर त्या झाडांना पाणी पण दिलेलं आहे. आणि इथं जे हे काचेचा हंडा ठेवलेला आहे ना, यामध्ये अगोदर माशा होत्या, त्या माशा मरून गेलेल्या आहेत आता, पण हंड्यामध्ये मी पाणी भरून ठेवते, सुंदर वाटतं. <laughs> तर ते पाणी पण खूप खराब झालेलं आहे, जसं तुम्ही बघितलं एकदम पिवळसर झालेलं होतं. मला वाटतं कोणीतरी त्यामध्ये कसला तरी हात बुडवलेला आहे. तर ते पाणी मी सगळं बदललेलं आहे. तर दिवसभरात ही कामं आवरली काल, हा दुसरा दिवस आहे आणि मॉर्निंगची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर <laughs> माझी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, आंघोळ झालेली आहे आणि आता मी आलेली आहे माझ्या रोजच्या जागेत, म्हणजे किचनमध्ये. पूर्ण घरामध्ये एक स्पेशल जागा असते आपली, जिथं आपण दिवसभर असतो, ती आहे किचन. तर किचनची साफसफाई मी करून घेतलेली आहे आणि यांच्यासाठी चहा बनला, हे गॅरेजला गेलेले आहेत आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर काल जसं मी तुम्हाला म्हणलं की पसारा वगैरे काढायचं आहे, पण मला काही सुचलं नाही आणि मी काहीच काढलेलं नाही आहे. तर म्हणलं आज थोडंफार काढूया. दिनेश पप्पा म्हणत होते की उद्या मॉर्निंगला नऊ वाजता पेंटिंग करायला येणार आहेत, म्हणजे पूर्ण घरचं जे आहे ना पसारा वगैरे आवर, कारण ते आल्यानंतर थांबणार नाही आहेत. ते अगोदरच सांगत होते की एखादी रूम रिकामी करा, म्हणजे त्या रूमला मी पेंट करू, मग मग जे बाकीच्या रूममधला पसारा आहे ते तिकडं नेऊन ठेवता येईल. तर ठीक आहे म्हणलं. <laughs> आता मला सुचत तर काही नाही, पण ठीक आहे तर म्हणलेलं आहे. आता बघूया मी दिवसभरात काय काय आवरते. तर दिनेश पण आलेला आहे, म्हणजे मॉर्निंगला खेळायला जातो, बॅडमिंटन खेळायला किंवा रनिंग वगैरे, म्हणजे एक तास दीड तास जात आहे. आजकाल कॉलेज पण सुट्टी आहे, ते म्हणजे एक दहा बारा दिवस दिनेशला सुट्टी आहे, मग त्यानंतर दिनेशची एक्झाम आहेत. तर मॉर्निंगला लवकर उठून खेळायला जातो. तर आत्ताच आलेला आहे, येते वेळेस दूध पण घेऊन आलेला आहे. तोपर्यंत इकडं कुकरला मी डाळ लावली होती, ते पण शिजले. तोपर्यंत मी चिमण्यांना तांदूळ टाकून आले, झाडाला पाणी वगैरे दिलेलं आहे मॉर्निंगलाच मी. छान होतं वातावरण मॉर्निंगचं आणि थोडा वेळ मी बाहेरच बसत असते, वातावरणाचं एन्जॉय छान वाटतं.
तर ही सगळी बाहेरची कामं आवरलेली आहेत, तोपर्यंत डाळ पण शिजलेली आहे. म्हणजे आज ना ब्रेकफास्टमध्ये मी धपाटी बनवणार आहे दुधी टाकून. खूप छान टेस्टी धपाटी बनतात. आणि मी आज वरण सपक वरण बनवणार आहे आणि परत चटणी पण बनणार आहे. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणत असते की बाबांना एकदम साधं सिंपल जेवण वाढ आवडतं, म्हणजे धपाटे आणि सपक वरण आणि चटणी पण बनणारच आहे. तर इकडे मी दुधी घेतलेले आहे. जी भांडी कोणी झाली होती ते सगळे मी रॅकला लावले, किचन काउंट स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि इकडे एक मोठी परात घेतलेली आहे, परातीमध्येच मी पीठ मळणार आहे. आणि इथं जे मिरच्या आहेत ते पण मी देठ काढून भाजून घेते. म्हणजे हिरवी मिरची, लसूण, आलं ही पेस्ट बनवून मी हे धपाटीमध्ये टाकणार आहे. मस्त फ्लेवर येतो याचा. आणि जसं धपाटी बनवायला जास्त वेळ लागणार नाही, पण ही जी तयारी असते ना त्याला थोडासा वेळ जास्त लागतो. तर अगोदर तर पीठ मळून घेते मी. म्हणजे थोडासा आज लेट झालेला आहे मॉर्निंगला ना, म्हणजे लेट उठलो ना खरंच आपली कामं लेट लेट होतात. मॉर्निंगला लवकर उठणं खूप गरजेचं आहे. पण आजकालचं रुटीन असं झालेलं आहे, दिनेशलाही कॉलेजला सुट्टी आहे, कोणी कुठं जाणार नाही, निवांत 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 माझी कामं होत आहेत, त्यामुळे लेट खूप होत आहे. खरंच बघा, व्यक्तीच्या मागं काहीतरी काही धडपड असली पाहिजे. म्हणजे लवकर आवरायचं आहे, ते जाणार हे जाणार, त्यांना लवकर आवरून द्यायचं आहे, तशामध्ये आपली पण कामं लवकर आवरतात. पण आजकालचा रुटीन थोडासा असा झालेला आहे, कोणी कुठं जाणार आहे, निवांत निवांत स्वयंपाक, निवांत निवांत जेवण होत आहे, त्यामुळेच मला लेट होत आहे. <laughs> कुठलेही पेंडिंग कामं मी आवरत नाही, कारण वेळच पुरत नाही असं होत आहे. तर असो, हे रुटीन चेंज करावंच लागणार आहे, कारण असं चालत राहिलं तर खरंच माझी कामं होणार नाहीत, कुठली आवरणार नाही. दिवसभर फक्त स्वयंपाक, पाणी आणि जेवण खाणं यामध्येच वेळ जाणार आहे. तर इकडं अगोदर मी हिरवी मिरची भाजून घेत आहे. जोपर्यंत हिरवी मिरची भाजत आहे तोपर्यंत मी इकडं पीठ मळून घेते. तर धपाटी बनवण्यासाठी तीन प्रकारची पीठं घेतलेले आहेत. तर इकडे ज्वारी आणि तांदूळ मिक्सच मी दळून आणत असते. तर हे पीठ मी दोन वाटी घेतलेलं आहे, बेसन एक वाटी घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे. सगळे पीठं मी अगोदर चाळून घेत आहे. तोपर्यंत मिरच्या पण भाजल्या गेलेल्या आहेत. दिनेशला म्हणलं तोपर्यंत कांदा चिरून दे, तर दिनेश इकडं कांदा चिरून देत आहे. म्हणजे खूप सारे कांदे टाकून मी ही धपाटी बनवत आहे. तसं तर दिनेशच्या पप्पांना थालीपीठ खूप आवडतं आणि कधी कधी मी बनवत पण असते. पण थालीपीठ बनवायला ना कसं असतं, चुलीवरचं जे थालीपीठ असतं ना ते खूप छान भाजलं जातं, म्हणजे जाड असतं ना, गॅसवर तितकं व्यवस्थित होत नाही असं वाटतं मला, त्यामुळे मी धपाटीच बनवत असते. तर इकडं पिठं मी सगळी चाळून घेतलेली, त्यामध्ये टाकलेलं आहे मी अर्धा चमचा हळदी पावडर आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि इकडे एक कप भरून मी तीळ घेतलेले आहेत, म्हणजे जे हे काळे आणि पांढरे दोन्ही मिक्स तीळ आहेत. तर एक कप मी तीळ टाकलेले आहेत आणि एक चमचा मी जिरा हातानं घासून टाकलेला आहे आणि एक चमचा ओवा मी हातानं घासून टाकलेला आहे, म्हणजे फ्लेवर खूप छान येतो. ते सगळे मसाले टाकले आणि हिरवी मिरची भाजून तयार झाली, पण लाईट गेलेली आहे यावेळी. तर दिनेशला म्हणलं इन्व्हर्टर बाहेर नेऊन लाव, कारण इन्व्हर्टरचं कनेक्शन किचनमध्ये नाही आहे.
आणि आता लाईटचा वेट करेन तर लेट झालेलं आहे ऑलरेडी, अगो खूपच लेट झालेलं आहे मला. तिनेच तेच म्हणते मम्मी खूप लेट झालेलं आहे. तर हो, आज खरंच खूप लेट झालेलं आहे मला. आणि तसं तर ही धपाटी बनवून थोडंसं तामझाम आहे, म्हणजे पीठ मळायला थोडासा वेळ जास्त लागतो, सगळी तयारी करून धपाटे बनवायला जास्त वेळ लागणार नाही. तर इकडं मिरच्या पण गार झालेल्या आहेत आता. तर छोट्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. यामध्ये मी थोडंसं लसूण आणि एक आल्याचा तुकडा टाकलेला आहे. आणि दिनेशला म्हणलं बाहेर नेऊन हे वाटून आण. म्हणजे बाकीच्या सगळ्या रूमामध्ये इन्व्हर्टरचं कलेक्शन दिलेलं आहे, हॉलमध्ये पण दिलेलं आहे, फक्त किचनमध्येच इन्व्हर्टरचं कलेक्शन नाही आहे. लायटिंगला कलेक्शन दिलेलं आहे, पण जिथं हे असं पिना वगैरे लावायचं आहे तशामध्ये नाही आहे. त्यामुळे <laughs> दिनेशला म्हटलं की बाहेर नेऊन ते वाटून आण, तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. तिकडे या पिठामध्ये मी सगळे मसाले टाकून घेतलेले आहेत, फक्त मला दुधी जे आहे ना ते आता साल काढून खिसून घ्यायची आहे. तर बघू शकता दुधी छान कवळी आहे, म्हणजे दोन दुध्या आणलेल्या, म्हणजे दोन होत्या अशाच पद्धतीनं. एकाची मी काल भाजी बनवलेली आहे आणि एक आहे ते मी आज धपाटे बनवत आहे. म्हणजे दुधीची ना भाजी बनवण्याऐवजी आपण धपाटे बनवायला खूप छान लागते, खूप. तर इकडे मी दुधीची पूर्णपणे साल काढून घेतलेली आहे. जे कांद्याचा पाचोळा, <laughs> जे हे दुधीची साल वगैरे आहे ते सगळं मी भरून घेतलेलं आहे, कारण किचनवरती खूप कचरा कचरा पसारा पसारा वाटतच होता. सगळं मी संग संग काढलेलं आहे. तोपर्यंत दिनेश हिरवी मिरची पण वाटून आणेल. तर इकडं कांदे जे चिरलेले होते ते सगळे मी या पिठामध्ये ॲड केलेलं आहे. आणि जो अगोदरचा व्हिडिओ गेला त्या व्हिडिओमध्ये एका ताईंची कमेंट आली की ताई मी शिखर शिंगणापूरला गेलेले होते, त्यामुळे आठ दिवस तुझा व्हिडिओ बघितलेला आणि आता मी आल्यानंतर व्हिडिओ बघितला तेव्हा मला समजलं की बाबांची तब्येत यावेळेस खूप बिघडलेली आहे. आणि तुम्ही विचारत होता की आता बाबा बरे आहेत ना, तर हो ताईंनो, आता बाबांची तब्येत ठीक झालेली आहे. म्हणजे उन्हामुळे, म्हणजे ऊन लागल्यामुळेच त्यांची तब्येत अचानकच बिघडलेली होती, पण आता बाबांची तब्येत ठीक आहे. म्हणजे दोन चार दिवस माझ्याकडे राहतील म्हणून घेऊन आलेली होते, पण बाबा राहिलेले नाही आहेत, परत गेलेले आहेत, कारण घराकडे अडचणी आहे, म्हणजे शेताकडची कामं, परत म्हशी आहेत, तर चारा पाणी हे ते खूप सारी कामं असतात. त्यामुळे बाबा माझ्याकडे फक्त एक दोन दिवसच राहिलेले आहेत आणि तब्येत पण आता ठीक आहे. तर तुमच्या अशी काळजीपूर्वक कमेंट येतात ना, खरंच माझं हृदय भरून येतं. तर तुमच्या अशा सुंदर कमेंटबद्दल अगदी हृदयापासून आभारी आहे. तर इकडं बघू शकता तोपर्यंत म्हणजे जोपर्यंत की मी दुधी खिसत होते तोपर्यंत दिनेशनं हिरवी मिरचीची पेस्ट बनवून आणलेली आहे. तर हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे आणि जी दुधी मी खिसलेली होती पूर्णपणे यामध्ये ॲड केलेला आहे. आणि अगोदर मी छान मिक्स करून घेतला आणि आणखीन एक यामध्ये मी एक कप भरून तेल पण टाकलेले छोट्या कपानं, म्हणजे धपाटी छान सॉफ्ट होते आणि गार झाल्यानंतर ही छान खावाशी वाटते, नरम बनून राहते. तर इकडे मी तेल पण टाकलेलं आहे आणि छान अगोदर मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि नंतर हे मिक्सरचं भांडं धुवून मी पाणी टाकलेलं आहे आणि छान मी मिक्स करून घेऊया. आणि थोडं थोडंसं पाणी टाकून मी हे पीठ मळून घेतलेलं आहे, कारण आपण यामध्ये दुधी पण टाकलेली आहे, त्यामुळे जास्त पाणी टाक लागणार नाही. तर इकडं थोडं थोडंसं पाणी टाकून मी धपाटीचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता कशा पद्धतीने धपाटी बनवली, चटणी आणि सपक वरण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye, take care.